बदलापूरमधील एका बालिकेवर स्कूल व्हॅन चालकाकडून अत्याचार झाला. या प्रश्नी राज्य महिला आयोगानं कठोर पावलं उचलून त्या आरोपीला कडक शासन करण्यासाठी पाठपुरावा सुरू ठेवलाय. मात्र शाळांमध्ये सखी सावित्री समिती, शिक्षक पालक संघ आणि स्कूल व्हॅनमध्ये महिला केअरटेकर ठेवण्याबाबत वारंवार सूचना देऊनही शाळा व्यवस्थापनाकडून त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. अशा शाळांची मान्यता रद्द करण्याची मागणी करणार असल्याची माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. शिवाजी विद्यापीठातील कार्यशाळेला उपस्थित राहण्यासाठी आलेल्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी शासनाकडून अनेक उपाय केले जात आहेत. मात्र विद्यार्थ्यांकडून भरमसाठ शुल्क उकळणाऱ्या काही शाळा या नियमावलीकडे दुर्लक्ष करतात. शासनाच्या विद्यार्थिनी सुरक्षाविषयक योजनांची अंमलबजावणी होते की नाही हे शिक्षण विभागानं वरचेवर तपासण्याची गरज आहे. असे नियम धाब्यावर बसवणाऱ्या शाळांची परवानगी रद्द करण्याची मागणी करणार असल्याचं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सांगितलं.
एक नियमावली आहे. या नियमावलीमध्ये प्रत्येक शाळेमध्ये सखी सावित्री कमिटी असणं, शिक्षक पालक संघटना असणं, मुलींच्या ज्या वाहतुकीच्या व्हॅन आहेत त्याच्यामध्ये कंपल्सरी लेडीज केअरटेकर असणं, ही नियमावली आहे. आणि मग ह्या शाळा संस्था कोणत्या बेसवर चालतात? त्यांना एकदा नियमावली पाठवल्यानंतर केवळ पैसा कमवायचा आहे आणि शिक्षणाच्या नावाखाली हा जर अनागोंदी कारभार त्या संस्थेचा सुद्धा जर चालत असेल तर त्यांना शिक्षक विभागाने सुद्धा कुठेतरी त्या नियमावलीच्या माध्यमातून सातत्याने तपासणी करणं आणि ज्यांच्याकडे खरंच शासनाची परवानगी नाहीये किंवा त्या नियमावलीमध्ये बसत नाहीयेत तर रद्द करावी. हे कशासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात ह्या शिक्षण संस्था स्वतःचे खिसे भरण्यासाठी अशा पद्धतीने सगळे नियम धाब्यावरती बसून वागतात?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या गृहमंत्री पदावर कारभार अतिशय सक्षमरित्या सांभाळत आहेत. प्रशासनातील त्रुटींमुळे काही गोष्टी घडतात, पण त्या दुरुस्त करण्यासाठी नामदार फडणवीस योग्य पावलं उचलत आहेत, असंही रुपाली चाकणकर यांनी बोलून दाखवलं. महिलांसाठी विविध ठिकाणी पॅनिक बटन सुविधा दिली जात आहे, तर मदतीसाठी टोल फ्री क्रमांक उपलब्ध आहे. आपत्तीच्या वेळी हे उपाय महत्त्वाचे ठरतील, असंही रुपाली चाकणकर यांनी सांगितलं.